काय रे दोस्तार, आलास आलास तर बेसूस होवास, आता सबस्क्राईब हो करून जा रे दोस्तार. तर हे बघा, गुड मॉर्निंग सगळ्यांना माझ्याकडून. तर आज एक माझी सालीस आहे, जाम मोठी सालीस आहे, तिला ना आज दवाखान्यात घेऊन जायचं आहे. तर हे बघा, आपली गाडी इथं तर नाही, गाडी कुठं राहते माहिती आहे का तुम्हाला? गाडी ना ते अरुणासांच्या तिथं, कारण तर आपल्या इथं लावायला जागाच नाही बघा. तर तुम्हाला दाखवतो, इथून तर गाडी यायला इम्पॉसिबल आहे बघा. इकडनं सगळं पूर्ण गवत आहे आणि त्याच्यानंतर इकडनं पण नाही येणार. उन्हाळी आपली गाडी इथून येते अशी अशी, इकडनं अशी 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 आणि इथून अशी येते. हे बघा, याच्यातून अशी येते. पण आता लावायला जागाच नाही ना, त्याच्यामुळे आपण अरुणासांच्या इथे लावलेले आहे. आणि गाडी आणल्यापासून आता कसा चिखल वगैरे खूप होत, आता काय म्हणजे जाम बेकार गाडी झाली आहे. तर आज गाडी वगैरे सगळा धुवून घेऊ आपण. हे बघा, आमचा वासरू पण कसा आलाय. चू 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 चू. बिचारा गवसत आलाय रे, गवसत आलाय. तुमचे पण अशी वासरं आहेत का मित्रांनो? एकदा नक्की कमेंट करून सांगा. तर चला, बघत राहता जाऊ आपण अरुणासांच्या इथं आणि तिथून मग गाडी घेऊन सीधा जव्हारला जाणार आहेत आपण. ओके. आणि हा मित्रांनो, एक सांगायचं होतं का, म्हणजे सगळ्यांना वाटत असेल काय शॉकसाठी गाडी घेतली, पण असं काहीच नाही आहे मित्रांनो. मी गाडी घेण्याचं तुम्हाला कारण सांगतो आज. मी गाडी कायसाठी घेतले, जे माझे नातेवाईक आहेत, माझे आईबाबा आहेत, माझी बायको आहेत, माझे भाऊ आहेत, माझ्या बहिणी आहेत, त्यांना जर कधी आजारी पडले तर दवाखान्यात नेण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी दुकानावर येऊन जाऊन करतो ना रोज, येताना मला खूप रात्र होते, 10-11 वाजतात, तर मला एक सेफ्टी म्हणून घेतलेली आहे. तर कोणी पण समजू नका की म्हणजे मी माझा शौक म्हणून गाडी घेतलेली आहे असा, तर गरज होती म्हणून घेतलेली ना, तर मी गाडी पण घेतलेली नसती मित्रांनो. तर काय आता चला निघू आता. काय सांगू तुम्हाला, बघा आमचा इकडे घर आहे हा का, आणि अरुणा पण पुढे चाललंय. आता आमचा घर किती जवळ आहे तुम्हाला दाखवतो दोघांचा पण. हे बघा, दिसला का? ती बघा आपली गाडी तिथं. एवढूसा 1 मिनटं पण नाही लागत इथून इथून यायला, 30 सेकंदाचं काम. 30 सेकंदात आम्ही, अरे अरे थांबा थांबा, कॉमेडी सीन, अरे यार गेला रे हट. तरी तरी दाखवतो थोडासा. अरे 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 गेला त्या घरात. <laughs> तर काय सांगू आता, आपण जाणार आहेत आता दवाखान्यात त्यांना घेऊन. गाडी पण बघा ना किती वाईट झालंय, गाडी पण आपल्याला धुवायची आहे. अरे यार क्या बोले अभी.
खराब झाले आहे माझे तशी, पण बघा टायरा बिरा सगळे माखून गेल्यात मित्रांनो. काय आता बघत राहा. बघा मित्रांनो, इकडे पाय होते ते इला दवाखाना, तिचा दात पाडलाय तिचा, दाखव. इकर इकर ना, इकर, दात मिटकूनच राहते अशी. इकर ई ई.
असं दात कर ना असं.
ई ई कर ना, दात तर दाखव. मित्रांनो, तिला ना आपल्याला दातांच्या दवाखान्यात न्यायचं आहे. तर दात असा वाटतं एक निघलाय ना म्हणून. तर ठीक आहे, आता एक जवाब त्यांना सोडून गाडी वगैरे धुवू आणि मग रील्स पण बनवायची आपल्याला अजून गाडीची. तर बघा आता कंटिन्यू मित्रांनो. ओके मित्रांनो, फायनली आपण मस्तान धाब्यावर आता आलेलो आहे. कशासाठी तुला सांग, कशासाठी आलोय? कंचा तर गुळाचा, अरे सॉरी, गुळाचा चहा प्यायला आलोय आपण मस्तान धाब्यावर. आता चहा पिऊन लगेच देखो करा, सकाळी सकाळी नाश्ता नाश्ता करेल ना. तुम्ही पण एकदा नक्कीच या गुळाचा चहा प्यायला. बनवाय घेतलाय तिकडं. बघा मित्रांनो, फायनली आता मस्तान नाक्यावरून आपण निघणार आहेत. गाडी पण आपली इथं आहे. तर तुम्ही पण या गुळाचा चहा प्यायला. गुळाचा नाही, गुळाचा मित्रांनो. ठीक आहे, चला निघू आता आपण. आहे काय बरोबर का नाही? पेन आलो ना आम्ही. चला एसी लावू लगेच ना. एक आजची खादाड सात खतरनाक माणूस आहे हो हे. हिने तर पिला पण नाही, थोडासा पिला. चला मित्रांनो, काय आता निघू आपण.
दादा घे.
जाऊ आता डायरेक्ट. बघत राहा तुम्ही पण व्हिडिओ.
मग मी द्या तुला.
शाबास. ये देखो गाइस, कसा है इसका काम. दिवसभर खात पेत राहते, काय सांगायचं, तरी जाडी होई नाही, आहे तशीच आहे.
जाडी उडत.
होती नवीन. चला मित्रांनो, आम्ही चाललो आता जव्हार, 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 जव्हार. फायनली आपण आलो होतो जव्हारमध्ये दातांच्या दवाखान्यामध्ये. दीदीला पण इकडं ठेवलाय. आणि काय सांगू, हे बघा जव्हार कसा स्टँडच्याच बाजूला आहे. गाडी पण आपली तिकडे लावले, हे बघा इथं. तर बघत राहा आता काय कुठं जायचं आता ATMला पैसे काढायला.
सगळ्या ते थापा सगळ्यात दोनच राहिलाय.
हां ठीक आहे, तोपर्यंत हे पैसे काढून येऊ आपण. चला काय सांगू आता, हे बघा फायनली आपली गाडी धुवायला आपण टाकलेली आहे. आणि हा जो कालचा कचरा आहे, अरुणाची काय चेरी बिरी आणलेली त्या सगळ्या त्याच्यात आहेत. आता दरवाजे वगैरे सगळे खोललेले आहेत आपल्या गाडीचे. दादा आतमध्ये सफाई करत आहेत गाडीची. तर आणल्यापासून म्हणजे धुवलेली नव्हती ना, त्यामुळे धुवून घेऊ. तर मित्रांनो फायनली आता आपली गाडी खाली धवली, पण आता वरतून म्हणजे सॉरी बाहेरून धवले, पण आता आतून पण आपण धावून घेऊ ना, खालून बिलून पाणी मारून.
गाड्यांचा कसं राहतं माहिती आहे का, जेवढा आपण गाडीला जीव लावा तेवढीच आपल्याला गाडी साथ देते. तर तुम्ही पण तुमच्या गाडीला जीव लावा मित्रांनो. मी तर माझ्या गाडीला जीव लावतो. का मित्रांनो, आपल्या गाडीच्या कसं आहे, आता गाडी आता आपली धुजल, काय सांगू. हे बघा कशी वरती उचलले. फायनली ना आपली गाडी धुवायला घेतलेली आहे दादांनी आणि छान धुवलेली आहे. अरुणा शिबेन इथंच बसलेत, हे बघा. त्यांना हिला दवाखान्यात घेऊन आलो तो, तिचा पण काम नाही झाला, आता काय करू. नाही बघा निघालेलो आहेत आपण आता फायनली घरी. तर कंटिन्यू आता बघत राहा. गाडी पण धावून झाली मस्तपैकी आपली आणि आता आपण जात आहेत घरी. खूप मजा येणार आहे बघा कसा. का मित्रांनो, फायनली आपण आता इथं गाडी थांबवलेली आहे. चुकीच्या ठिकाणी गाडी थांबवली, पण काय करू. ते बघा स्पेशल काकड्या घेण्यासाठी अरुणा काकड्या घेते.
हे घ्या ना कवळ्या.
कवळ्या घे, जसा पाहिजे तसा घ्या. घे कवळ्या घे, मग तिकडून एक घे आणि इकडून एक घे, जेवढा पाहिजे तेवढा घे. दोडा पण घेते, घे चल घे. अजून काय पाहिजे तर घे. ठीक आहे मित्रांनो, बघत राहा. आता पेमेंट करू. पैसे नाही माझ्याकडे सुट्टे, तिकडेच नाही घे ना. हे बघा फायनली अरुणाने घेतलेले आहेत काकडे वगैरे. किती झाले पैसे? पैसे याचं
ते दोड्याचं 60 आणि ते याचं काकडीचं अलग.
60 रुपये झालं. हां, याचं दोड्याचं 60 आणि याचं
हां, त्याचं म्हणजे ते 70.
याचं 70.
हां,
थोडासा कमी द्या करून.
कमी कसं करशील? <laughs> मोठी काकडी आहे ना.
हे बघा मित्रांनो, एक 70 आणि एक 60 वाले काकडे आहेत. आता काय करू, घ्यायची का नाही? घेऊ आता, चला. हिला आवडली, आता काय करायचं, घ्यायच लागेल, फायदा होता ना. आता आपण फायनली इथे थांबलेलो कशासाठी माहित आहे का? स्पेशल वडापाव खाण्यासाठी. बघा इकडे वडापावचं दुकान आहे. म्हणजे इथं वडापाव ना मस्त, मला खूप आवडतं तिथले वडापाव, म्हणून मी आज इथे थांबलोय. तुम्ही जरी आले तर तुम्ही पण थांबा. बघा लोकेशन बघून घ्या, नांगरमोठा फाट्यावर इथंच दुकान आहे मस्तपैकी. दुकान एकदा बघून घ्या. आणि स्पेशल आम्ही वडापाव खाण्यासाठी थांबलोत, कारण की आम्हाला इथले वडापाव खूप आवडतात. तुम्हाला पण आवडतील, एकदा नक्कीच या. गाडी पण आपण लावलेली आहे तिकडे सध्या तोपर्यंत. आणि आता इथं सांगू मित्रांनो, आम्ही घरी पण पोहोचलोय. आता आम्ही जरा आराम करायला लागलो. बाहेर खूप गरम होतं ना, तर गाडी मस्तपैकी बघा AC वगैरे दिलाय लावून, AC वगैरे लावून लिहिला आहे आणि हे गाडीत आहे मस्तपैकी आराम करायला लागले. काय सांगू मित्रांनो. तर आता अजून दुकानावर पण जायचं आहे, तिकडं अरुणा जेवायला लागले, ती पण येणार आहे ना. तर मग काय त्यांचा सगळ्यांचा झाल्यावर निघू आपण.
बघा मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, एवढा आज हाल झाला ना, जाम गर्दी होती दुकानावर, मॅनेज नाही झाला त्या गोष्टी. त्या कैलास भावाने पण घेतला आहे आवरायला. तर आता हे बघा, आपले पण काय भुजिंग संपले, बराच भुजिंग संपले आज. तर हे तरी पण अजून अरुण आहे, सगळेजण घामाघूम झालाय. काय सांगू मित्रांनो, आज मजाच झाली सगळ्यांची. ही बघा, अशा प्रकारे आम्ही भुजिंग बनवतो, पण आता ती दाखवत नाही, कारण की आपली जर क्वालिटी बाहेर भेटायला लागली तर आपल्या क्वालिटीचा फायदा काय मित्रांनो, बरोबर का नाही? तर <coughs> आता आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. आणि जर आजच्या ब्लॉगमध्ये माझी काही चुकी झाली असेल त्याला माफ करा सगळेजण, मला माफ करा सगळेजण. तर आता सगळ्यांना बाय बाय.